तर मित्रांनो आपण टोटल आठ कलम केले होते ना, आठ कलम हा बघा, हा बघू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता आहे पी जी विलामध्ये आणि इथे आले ते म्हणजे एक वेगळ्या कामासाठी. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो एक वेगळाच आहे. तो दाखवतो की आपल्याला घरचा माझा आंबा आहे साधा, तर त्याला कलम करायचं, तर कलम कांड्या काढण्यासाठी आले आहे. तर कलम कांड्या काढण्यासाठी कुठल्या कशा प्रकारच्या कांड्या लागतात ना हे पहिले तुम्हाला दाखवणार आहे आणि मग कलम कसा करतात याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. मी याच्या आधी दोन कलम केलेत, ते जगलेत चांगले, तर तुम्ही पण तसं करू शकता. बघूया, आज मला कलम करायचं आहे, तर मी आज कलम कांड्या काढण्यासाठी आले. तर कलमासाठी कांड्या कशा लागतात हे आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा, हे एक जे कलमाचे बरोबर हा घोषा आंबा आहे, ह्याचा आपल्याला कलम करायचा आहे. तर कलमाची कांडी आपल्याला निवडताना ह्या कांड्या बघा कशा आहेत आणि ही बघा, आपण जेव्हा कलमाची आपल्याला कांडी निवडायची असते ना, मुंग्या चावतात भरपूर, तेव्हा ही कांडी ही अशी साधारण तयार झालेली असावी, म्हणजे टोकाला अशी फुगलेली असावी. तर हे बघा, ही कलमाची कांडी तुम्हाला दाखवली मी की ही बघा, ही एक कांडी आहे आणि ही एक आहे, ज्या दोन चांगल्या तयार झाल्यात. हो, ह्या तुम्हाला पानं काढून दाखवतो. सगळी पानं काढायची आहेत आपल्याला आणि ही पानं मी इथून अशी कट करतो फक्त. हे बघा, असा जो कोंब आहे ना हा जरा फुगलेला पाहिजे, दिसते बघू, असा फुगलेला पाहिजे. आता याचा बघा फुगलेला आहे. आणि ज्या झाडाला कलम करायचं आहे ना त्याची फांदी बरोबर ह्याला मॅच झाली पाहिजे. एका साईडची तरी मॅच झाली ना तरी आपला कलम जो आहे ना तो सक्सेसफुल होतो, एकदम यशस्वी होतो. तर बघा, ही पातळ कांडी आहे, जाड आहे, कारण मी माझे आंबे बघितलेले आहेत कसे आहेत ते. आणि जर तुम्हाला एकदम छोट्या आंब्याला म्हणजे आपण जे स्टोन कलम बोलतो, म्हणजे बाट्या बाट्याचा आंबा जो असतो, तर त्याला तुम्ही बघा ही अशा प्रकारची छोटी जी आहे ना फांदी ती वापरू शकता. ही एक मस्त झालं, हिला एक काढतो मी अर्णोधर एक.
आणि कलम कर ज्या कांड आपल्याला हे करायचं आहे ना झाडाला, धारदार ब्लेड घ्यायचा आहे. दुसरे एक तुम्हाला दाखवते बघा, हा जाऊन मस्त झाला आहे बघा, इथे दिसतंय. ते एक मी सात आठ याचे हे केलेले आहेत. मुला होतात बंद कर. तर मित्रांनो एवढ्या कांड्या काढून झाल्यात, ह्या टोटल आठ कांड्या आहेत. त्या आठही कांड्यांचं आपण कलम करणार आहोत. तर बघूया ह्या काय सक्सेसफुल होतात काय आणि कलम कसं करतात हे तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे जे साधन आहे तेच साधन वापरून मी कलम करणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला एक मी घरी जाण्याच्या आधी हे दाखवतो. म्हणजे ॲलेक्सा, ॲलेक्सा इकडे हे बघा आली, ही आहे ॲलेक्सा, माझी वाट बघत होती ती. हां, तर आता मी ॲलेक्साला जेवण देतो. पहिलं एकदा दिले तिला, आता परत देतो आणि त्याच्यानंतर निघतो डायरेक्ट आपल्या घरी जाऊ. घरी गेल्याच्या नंतर हे कलम करू. हे कलम कांड्या जे आहेत ना, मी तुम्हाला सांगतो की दिवसभर जरी ठेवला तरी चालतात आणि दोन तीन दिवसांनी जरी कलम केला तरी हा कलम आपला यशस्वी होतो, पण चांगल्या ओल्या कपड्यात ठेवायला लागतात. तर बघूया आपल्याला आजचा कलम कसा होतोय आणि आता रिझल्ट काय मिळतो तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला आपण कलम करणार आहोत, त्याचा व्हिडिओ करूया. तर मित्रांनो ज्या कांडीला कलम करायची तिला अशी कापून घ्यायचे, ते कापून घेतले पानं, त्याची मी साफ केलीत, चांगला लेवलमध्ये कापायचं आहे. नंतर याची अशी एक चीर घ्यायची, बघा चांगली एक दोन इंच जाईल अशी चीर घ्यायची. मी मधून नाही घेतली तर साईडची घेतली. आणि तेवढे सेम मापाची आपल्याला दुसऱ्या ह्याची घ्यायची कांडीची, जी कलम कांडीसाठी आणले ती. तर ही माझी पद्धत आहे, मी अशी घेतो. आणि एका फटक्यातच जेवढे आपल्याला हे करता येईल व्ही शेपमध्ये त्याचा प्रयत्न करायचा आहे. जराशी एक साईडला जाड झाले, मी सारखं करून घेतो. आणि कलम करता वेळी एक काळजी घ्यायची आहे की हे जी कांडी आहे ना, हिला खराब हात नाही लागले पाहिजे, स्वच्छ पाहिजे, तरच आपला कलम होणार आहे. तो धार करून घेतो मस्त.
दोन तीन पद्धतीने आपण बघूया कलम करून. तर आता हे बघा, हे अशा प्रकारे चीर लावले गेले मी, त्याला हात नाही लावत. आणि ज्या जाड खोडाला कलम करायचं आहे तिथे काय करायचं आहे बघा, असे काप घ्यायचे आहे, सरळ चौकोनी पट्टी काढायची आणि साल आहे ना ही अलगीच हे बघा अशी बाहेर क्लिअरमध्ये काढून टाकायची. पूर्ण काढून टाकायची. हे आणि ह्याला आता काय करायचं आपल्याला, जेवढी साल काढले तेवढीच हिला धार करायची आपल्याला, मस्त अशी धार करायची, पातळ झाली पाहिजे पुढचं टोक व्ही शेपमध्ये. हे बघा मस्त धार आले. हे आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे. मस्त.
करू बंद.
हम्म ते पिश. तर मित्रांनो, मागच्या महिन्यात जे आपण कलम केले होते तर हे बघा, याला कोंब फुटलाय. हा बघा, इथे कलम केला होता वरच्या साईडला. सगळे बोलतात की वरती कलम होत नाही, तर मी माझ्या उंचीच्या पण वरती हा कलम केलाय, तरी पण बघा ह्याला कोंब आलाय. मला बाकी आधी बघायला नाही मिळालं क कारण मी बाहेर होतो आठ दिवस. बघूया आणखी कुठं कलम झालाय तो. एक तर आपला सक्सेसफुल झालेला दिसतंय. हो बघा, हो बघा. त्याच्यानंतर दाखवतो, हा इथं बांधला होता, हो त्याच्या आधी केला होता. हा बघा, हा एवढा मोठा आलाय. हो बघा, हा दीड किंवा दोन महिन्याचा असेल कदाचित. आणि आणखी एक दाखवतो, हो बघा, हा हा एक आहे, तो पण आता जो दाखवला हा कलम तर याच्यासोबतच केला होता. हा पण बघा सेम वाढलाय इतका. आणि आता म्हणजे सोबत कलम केले होते त्यापैकी हा बघा हा एक आहे, याला आत्ता कोंब फुटायला सुरुवात झाली, त्याने जास्त काढलाय कारण पाणी गेले का समजत नाही. इथे पण थोडं कोंब फुटायला सुरुवात झाली आणि त्याचबरोबर खुंटी कलम पण केला आहे मी इथे. हे बघा, तर याला दिसतंय अजून नक्की माहिती नाही मला हा जगलाय की नाही. तो तो एक आहे आणि वरती पण आहे, ते याच्यावर लक्ष नव्हतं माझं. हा एक आहे, खालची ही वरती जे डेकं ठेवलेले नाही थोडे ते पडलेत, म्हणजे कदाचित हा पण जगणार असेल. आज हे कलम करून मला पंधरा दिवस झाले आणि या पंधरा दिवसात हा एक बऱ्यापैकी दिसतोय झालेला. बाकी त्यांचा अजून व्हायचं बाकी आहे. हा एक, त्याच्यानंतर दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजे टोटल मी सहा कलम केले होते. त्यातला एकाला चांगलं कोंब फुटलेलं. तर मित्रांनो आत्ता आपण आलो ते म्हणजे आपले कलम बघण्यासाठी आणि बरोबर एक महिन्याच्या नंतर आलो आहे कलम बघायला. आणि याच्या आधी तर तुम्हाला दाखवलं होतं किती कलम आलेत, कुठले कुठले फुटवे फुटलेत ते. आणि आता जर आलो तर आपल्याला आणखी दोन फुटवे बघायला मिळालेत. तिसरा पण आलाय का बघूया. तर तुम्हाला एकदा आपण पुन्हा एकदा चेक करून दाखवतो कुठले कुठले कलम आले होते. तर हा आहे आपला पहिला कलम, याला फुटवा बघा इथे आलाय. ते खालून पण आता मस्त कोंब काढलेत त्यांनी. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आपला दुसरा कलम. हा बघा, हा इथून केला होता. याला आपल्याला अजून कलम करायचे बाकी आहेत. हा एक आहे, पण हे पिशवी थोडी झाले त्याच्यामुळे सांगू शकत नाही येईल की नाही तो. आणखी याला कलम आपण करू नंतर. त्याच्यानंतर बघणार आहोत ते म्हणजे हा बघा, हा एक होता कलम जो मी बोललो की माझ्या उंचीपेक्षा जास्त अंतरावर केला आहे आणि तो पण सक्सेस झाला आहे, हाईटवर तर होत नाही. तर आणखी इथे दोन झालेत. तर हा एक बघणार खुंटी कलममधला, ह्याला अजून तर फोटो आलाय नाही आणि आता दिवस पण संपत चाललेत. आणि हे बघा इथे दोन झा झाले होते, तर एकाला मस्त कोंब आलाय. हे बघा हा जाड फांदी आहे, याला केला होता. आणि हे बघा याला पण आला होता, पण काय झाले समजत नाही, याला कोणाचा तरी हात लागला असेल कदाचित. त्याच्यानंतर वरती तुम्ही बघू शकता, हे बघा नवीन फोटो आलाय. तर आपण ह्याला खोलून बघणार आहोत आताच.
तर मित्रांनो, आपण टोटल आठ कलम केले होते आणि आठ कलम मधला फक्त हा एक मेल आहे आणि दुसरा जो आहे इथे तो अजून त्याला कोंब फुटलाय ना. बघूया ह्या पावसापर्यंत येते काय. आणि आता जवळजवळ नवरात्र संपत आली, उद्या आहे दसरा, तर हा दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आजच कोंब फुटला. मी काल फक्त इथं आलो नाही चेक करण्यासाठी. हा बघा, हा बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आज आपले चॅनल सबस्क्राईब करा. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे, तर मित्रांनो नक्की सपोर्ट करा. पुढच्या वर्षी आणखी काहीतरी नवीन प्रयोग करणार आहे मी. धन्यवाद.